नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलला तन्वीज रसोईमध्ये. अशाच चांगल्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज मी बनवणार आहे ग्रीन चिकन. वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम आपल्याला येथे मिरची घ्यायची आहे, त्यानंतर मग लसूण, नंतर कोथिंबीर आणि तसेच अद्रक. आता हे सर्व जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेत आहे. आपलं ग्रीन चिकन असल्यामुळे आपल्याला कोथिंबीर जरा जास्त प्रमाणात घ्यायची आहे, म्हणून कोथिंबीर जास्त प्रमाणात घेतलेली आहे मी. आता त्यात मी मिरची टाकत आहे. मिरची आपल्या तिखटाप्रमाणे व्यवस्थित घ्यायची जशी पाहिजे तशी. आता अद्रक आणि लसूण हे सगळं जिन्नस आपण बारीक वाटून घ्यायचे आहे. तर मी आता याचं झाकण लावून घेते आणि आपल्याला छानपैकी एकदम बारीक असं मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. चमच्याने सगळं आजूबाजूला आहे ते व्यवस्थित एकत्र करून आपण आता ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेऊया. आता मी हे सारण वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. बघा कसं हिरवगार आणि छानपैकी हे दिसते आहे. ह्याचं टेक्स्चर बघा एकदम बारीक करून घेतलेलं आहे मी. आणि बघा एकदम जवळून दाखवत आहे कारण की तुम्हाला समजू देते कसं आहे. वजनाप्रमाणे मी आता येथे अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. आता आपण ह्याला पुढचं मॅरिनेशनची प्रोसेस बघूया. मी येथे हळद टाकून घेत आहे. हळद ही अर्धा चमचा आहे. त्यावर मी आता लिंब पिळून घेत आहे. लिंब हे आपलं एक पूर्ण आहे, व्यवस्थित पिळून घ्यायला पाहिजे कारण की नाहीतर त्यात जर बिया राहिल्या तर आपल्या चिकनला कडसरपणा येईल. त्यामुळे व्यवस्थित लिंब पिळून घेतलं पाहिजे. गरजेनुसार आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला आपण जे ग्रीन ग्रेव्हीचं वाटण केलेलं आहे ते आपण त्यामध्ये व्यवस्थितपणे टाकून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला एकत्र करून व्यवस्थित अर्धा तास ठेवले पाहिजे. त्यामुळे आपल्याला मग त्या चिकनची छानपैकी चव येणार आहे आणि ते मीठ, अद्रक, लसूण जे काही आपण पेस्ट केलेली आहे ते त्यामध्ये व्यवस्थित मुरणार आहे. त्यामुळे आपल्याला ते ॲटलिस्ट 15 मिनटं नाही तर मग अर्धा तास हे आपल्याला मॅरिनेशन करून आपल्याला बाजूला ठेवले पाहिजे. आपल्याला मॅरिनेशन करून जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. आपलं हे ग्रीन चिकनचं टेक्स्चर बघा किती छान दिसत आहे आता. त्यामध्ये छानपैकी सर्व काही अद्रक लसूण पेस्ट एकजीव झालेली आहे आता त्यात. तुम्ही बघूच शकता आता हे किती छान झालेलं आहे आणि किती छान दिसत आहे ते हिरवगार आणि सुंदर. आपण आता येथे गॅस चालू करून घेऊया आणि गॅसवर आपण पॅन ठेवून घेऊया.
पॅनमध्ये किमान 5 ते 6 चम्मच आपण तेल टाकून घेऊया. आता तेल तापले की नाही हे मी चेक करून घेत आहे, त्यासाठी मी हात फिरवून घेते. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग हे व्यवस्थित उफलले पाहिजे, म्हणजे फुलले पाहिजे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये जे आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकून घेऊया. आपले तेल हे व्यवस्थित तापले गेले पाहिजेत, नाहीतर मग आपलं चिकनला तेलाचा वास येईल वेगळा. त्याच्यामुळे तेल हे व्यवस्थित तापलेले असलेले पाहिजे. आमच्या घरी मी बनवलेला ग्रीन चिकन हा पदार्थ सगळ्यांचाच खूप फेवरेट आहे. आता बघा ह्याचं टेक्स्चर किती छान दिसतंय. आता आपण हे चिकन व्यवस्थित दोन्ही बाजूने व्यवस्थित परतून घेऊया. आता हे चिकन आपल्याला सर्वत्र पॅनमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायला पाहिजे, कारण की ते व्यवस्थित दोन्ही बाजूने शिजायला हवे आणि तो जो फ्लेवर आहे तो संपूर्णपणे त्या चिकनमध्ये यायला पाहिजे. त्यासाठी आता आपण त्यावर झाकण ठेवून घेऊया. झाकण हे किमान आपल्याला 10 ते 15 मिनटं ठेवायचे आहे. आता आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे, पण आपल्याला हे पाणी नको आहे, त्यासाठी आपण हे चिकनचं पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे, ते ड्राय करायचं आहे. ड्राय म्हणजे एकदम सुकं. आता आपल्या ग्रीन चिकनचं पाणी हे सुकत चाललं आहे, म्हणजेच आटत चाललेलं आहे आणि त्याचं टेक्स्चर बघा एकदम आता हळूहळू ड्राय होत चाललेलं आहे. आपण ते व्यवस्थित करपू नये म्हणून व्यवस्थित परतवून घेऊया त्याला. ग्रीन चिकनचा कलर आता चेंज झालेला आहे थोडा आणि त्याला आता छानपैकी तेल सुटत चाललेलं आहे. ह्याच प्रकारे चिकन खरडाही बनवला जातो, पण चिकन खरडा बनवण्याची प्रोसेस ही पूर्णपणे वेगळी असते. त्याच्यामध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करतो. माझी ही जी ग्रीन चिकनची रेसिपी आहे ती थोडक्यात आणि खूप शॉर्टकट पद्धतीने मी सांगितलेली आहे. आता बघा आपले हे ग्रीन चिकन कसे सुके झालेले आहेत, एकदम छान ड्राय झालेले आहेत. ग्रीन चिकनचे टेक्स्चर हे असे झाले पाहिजे, एकदम असेच ह्याच प्रकारे. तर तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी जरूर करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आता आपण ही सर्व करून घेतलेली आहे. तर चला माझ्या या चॅनलला तन्वीज रसोईला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much.